panhala तालुक्यातील कळे इथल्या धर्मराज दूध संस्थेच्या वार्षिक सभेत गोकुळच्या निवडणुकीसाठी प्रतिनिधीचा ठराव लिलाव पद्धतीनं करण्याची मागणी विरोधकांनी केली. त्यावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये जोरदार वादावादी झाली. या सभेत जोरदार गोंधळ झाला. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही धर्मराज दूध संस्थेच्या वार्षिक सभेला वादामुळे गालबोट लागलं. panhala तालुक्यातील कळे इथल्या धर्मराज दूध संस्थेची वार्षिक सभा मालुबाई देसाई यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. सुरुवातीपासूनच सभेतील वातावरण तणावपूर्ण बनलं होतं. सचिव भगवान देसाई यांनी विषय वाचायला सुरुवात केली. त्यावर सभासदांनी प्रश्न उपस्थित केले. तज्ज्ञ संचालक सुभाष मोळे यांनी उत्तर देण्याचा प्रयत्न केला असता अध्यक्ष, सदस्य किंवा सचिव यांनीच उत्तरं द्यावीत अशी मागणी भरत इंजुळकर यांनी केली. त्यानंतर गोंधळाला सुरुवात झाली. प्रल्हाद पाटील, धनाजी इंजुळकर यांच्या मध्यस्थीनंतर सभा पूर्ववत सुरू झाली. दूध उत्पादकांना सभासद करणं, मयत सभासदांच्या वारसांना सभासदत्व देणं याबाबत प्रल्हाद पाटील, निवास शिंदे, लक्ष्मण बेलेकर, नितीन देसाई यांनी मागणी केली. दरम्यान पाच फॅटच्या दुधाला इतर संस्थांप्रमाणे सहा फॅटचा दर द्यावा अशी मागणी सभासदांनी केली. मात्र सचिव भगवान देसाई यांनी ही मागणी फेटाळून लावली. गोकुळ दूध संघाच्या आगामी निवडणुकीसाठी प्रतिनिधी ठरावावरून या सभेत जोरदार गोंधळ झाला. लिलाव पद्धतीनं ठरावधारक प्रतिनिधी निवडावा अशी मागणी विरोधकांनी केली. गोकुळचा ठराव लिलाव पद्धतीनं करून त्यातून मिळणारी रक्कम दूध उत्पादक सभासदांना वितरित करावी अशी मागणी भरत इंजुळकर यांनी केली. ठरावासाठी एक लाख रुपये देण्याची आपली तयारी असल्याचं इंजुळकर यांनी सांगितलं. त्यावर जितेंद्र देसाई यांनी प्रति आव्हान दिलं. पाच लाख दे आणि ठराव तुझ्याच नावावर घे असं जितेंद्र देसाई यांनी सांगितलं. त्यावरून वादाला सुरुवात झाली. त्यातच सभा बरखास्त असा आवाज कुणीतरी दिला. त्यामुळे सभागृहात एकच गोंधळ उडाला. प्रल्हाद पाटील, गणपती देसाई, नितीन देसाई, मारुती देसाई, सतीश देसाई, नंदू डवंग यांनी केलेला मध्यस्थीचा प्रयत्न अयशस्वी ठरला. काही वेळातच दोन्ही गटांमध्ये राडा झाला.